नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं Vikas Kaustubh आणि Mammy या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला की आम्ही हंडी भैरवनाथ मठ बघण्यासाठी गेलो होतो. तर तिकडचा हंडी भैरवनाथ मठ बघून झाल्यानंतर आम्ही परत आमच्या मामाच्या गावी आलो आहे, म्हणजे इथं बाजूलाच बामनकोप म्हणून कुंभारडा बाजूला. मग इकडं काल वस्ती वगैरे राहिलो आम्ही. आणि आज बामनकोपचं गणेश मंदिर खूप छान आहे, तर ते मंदिरात आम्ही दर्शन घेण्यासाठी आलो आहोत. चला तुम्ही पण आमच्यासोबत दर्शन घ्या. व्हिडिओला सुरुवात करूया. जरा हे करा. इथं बघू शकता मंदिराच्या समोरच एक नारळाचं झाड आहे. इकडं बाजूला काजूची झाडं आहेत, केळीची झाडं आहेत. मंदिराला फुलं लागतात त्यासाठी फुलाची झाडं लावलेली आहेत. इकडं पाण्यासाठी एक नळ आहे, जेणेकरून पूजा करताना पाणी वगैरे अवेलेबल राहावं. खूप छान परिसर आहे. आजूबाजूला पूर्ण सगळी काजूचीच झाडं आहेत. बघू शकता झाडाला कळे आलेत. खूप छान परिसर आहे. आजूबाजूला पूर्ण काजूची, आंब्याची, नारळाची झाडं लावलेली आहेत. इकडं नवरात्रीमध्ये नऊ दिवस आणि श्रावणमध्ये एक महिना पूर्ण भजन वगैरे असतं. हे मंदिर दोन हजार पाचमध्ये निर्माण केलेले आहे. इथं बघू शकता काजू लागलेत.
इकडे पावसात पूर्ण भात शेती केली जाते. इकडून इकडनं जवळपासच रेल्वे ट्रॅकसुद्धा आहे. तो बघू शकता किती छान फुलं फाकलेत. तर समोरच खूप छान असं तुळशी वृंदावन आहे. गाव तसं खूप छोटंसं आहे. इकडे पिंपळाचं झाड आहे, खूप मोठं होतं ते झाड, आता तोडलेलं आहे. ते एक छोटंसं मंदिर आहे. पिंपळाच्या झाडाखालीच एक मारुती मंदिर आहे छोटं. इकडं आहे पाण्यासाठी टाकी. प्राथमिक शाळा आहे पाचवीपर्यंत. शाळेच्या भिंतीवर खूप छान असे सुविचार लिहिलेले आहेत. आणि शा आणि शाळेच्या समोरच आमच्या मामाचं घर आहे.
तो हे खेळला पुरला विकास काय कौस्तुभ ते हे करून असं बघ, हे वाकून धरीच नाही खऱ्यास बी कुस्ती खेळताना मग त्या चढे हं जरा नाही विकासान तीन मारल्यांनी. ए बाबाच दाखवू रे.
यात दिसते साहेब उद्या या व्हिडिओत.
आगे <laughs> मी आज दिसतोय.
तर तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला का? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवरती कोणी नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.